सांचा घोडावत विद्यापीठात School of Legal Studies Law विभागाचं उद्घाटन 26 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे विशेष सरकारी वकील पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या हस्ते होणार आहे. याबाबतची माहिती कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले यांनी दिली. नुकत्याच बार काउन्सिल ऑफ इंडियाने घोडावत विद्यापीठाच्या लॉ अभ्यासक्रमांना मान्यता दिली. स्कूल ऑफ लीगल स्टडीज विभागांतर्गत LLB 3 वर्ष, BA LLB honours व BB LLB honours 5 वर्ष पदवी अभ्यासक्रमांची सुरुवात झाली. 12वीनंतर या अभ्यासक्रमास प्रवेश घेता येतो. याविषयी बोलताना विश्वस्त विनायक भोसले म्हणाले की, लॉ विभागासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सोयी सुविधा येथे उभारण्यात आल्यात. प्रात्यक्षिकांसाठी मूट कोर्ट, प्रतिरूप न्यायालय, गुणवत्तापूर्ण अभ्यासक्रम, ग्रंथालय, अभ्यासिका, पात्र शिक्षक नियुक्त करण्यात आले. दरम्यान लॉचे पदवी शिक्षण देणारे पश्चिम महाराष्ट्रातील एक दर्जेदार विद्यापीठ म्हणून आम्ही नावारूपाला येऊ, यासाठी आवश्यक सर्व सोयी सुविधा विद्यार्थ्यांना देऊ. भारतातील नामांकित ज्येष्ठ विधिज्ञ व निष्णात कायदेपंडित ॲडव्होकेट उज्ज्वल निकम लॉ विभागाच्या उद्घाटनासाठी येत असल्याबद्दल आम्हाला आनंद होता, असं सांगण्यात आलं. याकरिता कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, लॉ विभागाच्या संचालिका ॲडव्होकेट डॉक्टर अंजली पाटील व टीम यासाठी कष्ट घेतात. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप आडसूळ.